महाराष्ट्रात एक जानेवारी ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत सुमारे एक हजार शेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. आज ऑगस्ट महिन्यात हा आकडा आणखी वाढला असेल. शेतकऱ्यांच्या आत्महत्येमागे प्रमुख कारण आहे ते कर्ज. सरकारी बँकांकडून कर्ज न मिळाल्याने शेतकरी शेतकरी आत्महत्या करतो. बँकांकडून कर्ज मिळत नसल्याचे प्रमुख कारण आहे सिबिल स्कोर. मात्र सिबिल स्कोर न बघता कर्ज वाटप करा, अन्यथा बँकांवर गुन्हे दाखल करू, असे स्वतः उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नऊ मे रोजी सांगितले होते.
यासोबत आपण असेही निर्देश दिलेले आहेत की विशेषतः जे शेतकरी आहेत ज्यांना त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं, तर काही बँका पीक कर्जाकरताही सिबिल स्कोअर मागतायत. आज मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पीक कर्जाकरता जर बँकेने सिबिल स्कोअर मागितला तर त्यांच्यावर एफ आय आर दाखल करायचा, कारण स्टेट लेव्हल बँकिंग कमिटीमध्ये हा निर्णय झाला आहे की पीक कर्जाकरता सिबिलची अट ठेवता येत नाही. त्या संदर्भातला आरबीआयचं सर्क्युलर देखील आहे. असं असताना जर काही बँका शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देणार असतील तर नाईलाजाने त्यांच्याविरुद्ध एफ आय आर करावा लागेल.
Devendra Fadnavis यांनी जे सांगितले त्याची अंमलबजावणी सरकारने केलीच नाही. त्यामुळे आज लाखो शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहत आहेत. याविरोधात धाराशिव येथील शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले असून आमदार कैलास पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देत शेतकऱ्यांचे म्हणणे जाणून घेतले. यावेळी उपोषणकर्त्यांनी Devendra Fadnavis यांची ती क्लिप देखील ऐकून दाखवली. यावेळी आमदार कैलास पाटील काय म्हणाले ते देखील पाहू.
खरं तर पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना उपोषण करायची वेळ येते ही महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे. पण ही वेळ का आली याच्या बाबतीत सुद्धा राज्यकर्त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. रोज कुठल्या तरी लो-, लोकप्रिय घोषणा करायच्या आणि ज्यावेळेस अंमलबजावणीची वेळ येते त्यावेळेस निश्चितच त्या ठिकाणी म्हणजे अंमलबजावणीचा दुष्काळ आणि घोषणांचा सुकाळ हे सरकारचं काम आहे. सिबिलच्या बाबतीत ही ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी वेळोवेळी प्रसारमाध्यमासमोर सांगितलं की सिबिल कुठल्याही पीक कर्जासाठी सिबिल बघितलं जाणार नाही असं आम्ही स्टेट लेव्हल बँकर्स कमिटीच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर असं कोण सिबिल बघून कर्ज नाकारत असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू.
हे ज्यावेळेस राज्याचे प्रमुख सांगतात त्यानंतर शेतकऱ्यांना कुठेतरी यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवून शेतकरी बँकेत चकरा मारतात. महिनोन महिने चकरा मारल्यानंतरही शेतकऱ्यांच्या लक्षात येतं की ज्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की आम्हाला घोषणा जरी झाली असली तरी टी व्हीवरच्या घोषणा आम्हाला काय अर्थ नाही, आम्हाला जोपर्यंत आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं किंवा शासनाकडनं कुठलंही लिखित स्वरूपात आम्हाला आदेश येत नाहीत किंवा सूचना मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या ज्या बँकेच्या जुन्या गाईडलाईन्स आहेत म्हणजे सिबिल बघून राईट ऑफ असेल, सिबिल असेल, ह्या ज्या गाईडलाईन्स बँकेच्या आहेत त्याप्रमाणेच आम्ही कर्ज वाटप करणार. त्यामुळे सिबिल बघू नका असं कुठेही शासनानं किंवा स्टेट स्टेट लेवल बँकर्स कमिटीनं सांगितलेलं नाही, त्यामुळे आम्ही सिबिल बघूनच कर्ज देणार. हे ज्यावेळेस सांगितलं जातं त्यावेळेस शेतकऱ्यांना नाईलाजानं या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं. आपल्याला मी याबाबत विधानसभेतही आवाज उठवला होता. आम्ही ज्यावेळेस धाराशिव आणि कळंब तालुक्यातल्या बँकर्सच्या शेतकऱ्यांसोबत बैठक घेतली, आढावा बैठक घेतली, त्यात लीड बँक मॅनेजरही होते, त्यावेळेसही त्यांनी बँकर्सनी सांगितले की आम्हाला कुठलीही शासनाकडनं अशी सूचना आलेली नाही, सिबिल बघू नका म्हणून. त्यामुळं निव्वळ फसव्या घोषणा करणार करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यापेक्षा त्या घोषणा करताना त्याचं परिपत्रक निघालंय का नाही हे बघणं राज्यकर्त्याचं काम आहे असं मला वाटतं. आणि आज तुम्ही परिपत्रक न काढल्यामुळं किंवा बँकांना योग्य त्या सूचना न दिल्यामुळं आज नाईलाजानं पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागतो लाग लाग लागतोय. हे खरंच महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आणि आता तरी हे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी यातून बोध घ्यावा आणि याबाबतचं परिपत्रक किंवा सूचना बँकांना तात्काळ द्याव्यात.
सिबिल खराब आहे, आम्ही कर्ज देऊ शकत नाही असे बँकांचे म्हणणे असल्याचे उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांनी सांगितले.
साठी बसला तिथं.
ते बँका सिबिल पाय कर्ज द्यायला शेतकऱ्याला नाकारतात आणि सिबिल स्कोअर खराब असल्यामुळं सेटलमेंट केलेल्या शेतकऱ्याला, रायटअप केलेल्या शेतकऱ्याला सिबिल बघितल्याशिवाय, क्रायटेरिया लावल्याशिवाय बँका त्यांना पीक कर्ज देत नाही. आणि शासनानं घोषणा केली आहे की शेतकऱ्याचं पीक कर्ज हे सिबिल बघू नका, न सिबिल बघता पीक कर्ज द्या. असं माननीय उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांचे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनचे बातम्या ऐकल्यानंतर अनेक शेतकरी बँकेत जातात. आमच्या गावातले दोन तीन शेतकरी मी बँकेत घेऊन गेलो, त्यांना सिबिलची क्रायटेरिया त्यांनी लावली, हे सिबिल खराब आहे आणि आम्ही पीक कर्ज देऊ शकत नाही. साहेब, उपमुख्यमंत्री साहेब तर असं म्हणतात की सिबिल बघायचं नाही, तर बँकवाले असं म्हणतात की आम्हाला घोषणेहून चालत नाही. काय पीक पीक कर पीक कर्ज शेतीसाठी.
कशासाठी पाहिजे कर्ज नेमकं आणि बँकांनी का द्यावं?
केंद्रात आणि राज्यात भाजपचेच सरकार असल्याने कर्जाचा हा प्रश्न सरकारने ठरवला तर चुटकीसरशी सुटू शकतो. मात्र यात सरकारने केवळ भूमिका न मांडता निर्णयाची अंमलबजावणी केली तर शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न सुटू शकेल.